shabdastambhnews चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पुणे मार्केट यार्डमध्ये आंब्याच्या जवळपास 328 पेट्या केल्या लंपास, मार्केट यार्ड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल.
हे आमचे पक्षकार सलमान जावेद शेख. दिनांक 3 तारखेला आरोपीने रात्रीच्या वेळेस यांच्या कामगारावरती गाड्यावरती चाकू लावून यांच्या गाड्यामधून 4 लाखाचा आंबा बेकायदेशीरपणे चोरून नेला. 1.5 लाख रुपये कॅश चोरून नेले. संबंधित मार्केट यार्ड पोलीस स्टेशनमध्ये आरोपींविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आम्हाला एवढी विनंती आहे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना की त्यांनी प्रामाणिकपणे आरोपींना अटक करून त्याच्याकडून चोरी झालेला माल जप्त करण्यात यावा व यांना आरोपींना कडक शासन करून यांना न्याय द्यावा, ही आमची विनंती आहे.
आरोपी त्याच्यामध्ये एक आहे बाळू उर्फ विष्णू उर्फ बाळू आणि दुसरा आहे फयाज बाबूशाह शेख आणि तिसरा आहे हुजूर अमित शेख. यांनी हे माणसाला हतियार आणि चाकू दाखवून गाडीवरचा शेतकरी माल 3 ते 4 लाख रुपयाचा आंबा आणि 1.5 लाख रुपये कॅश पळून घेऊन गेला. मी मार्केट पोलीस स्टेशनात FIR दाखल केली. माझी मार्केट पोलीस स्टेशनला एवढं विनंती आहे का जे आरोपी आहे त्यांच्यावरती तत्काळात लवकर लवकर कारवाई करून मला न्याय मिळावा आणि माझं जे नुकसान झालं आहे ते मला लवकरात लवकर.